आपली विलक्षण मराठी. मित्र हो, आपल्या मराठीमध्ये असे काही शब्द आहेत ज्यांचा साधारणपणे अर्थ तोच असतो, पण तरीही ते वेगळा अर्थ सांगून जातात. असा हा एक गंमतशीर प्रयत्न. रस्ता, मार्ग. जो कसाही जाऊ शकतो तो रस्ता, जो ध्येयाकडे नेतो तो मार्ग. खरं, सत्य. नेहमी खरं बोलावं हा उपदेश. सत्य म्हणजे सोबत पुरावा जोडावा लागतो. घसरडं निसरडं. पडून झालं की घसरडं आणि सावरता येतं ते निसरडं. अंधार, काळोख. विद्युत पुरवठा खंडित झाला की होतो तो अंधार, निसर्गात जाणवतो तो काळोख. पडणं, धडपडणं. पडणं हे अनिवार्य, धडपडणं हे कदाचित सावरणं. पाहणं, बघणं. आपण स्वतःहून पाहतो, दुसऱ्यानं सांगितल्यावर होतं ते बघणं. पळणं, धावणं. पाकिटमार काम झाल्यावर जे करतो ते पळणं आणि ट्रेन पकडताना आपण जे करतो ते धावणं. झाड, वृक्ष. जे माणसांकडून लावलं जातं ते झाड आणि जो आधीपासूनच असतो तो वृक्ष. खेळणं, बागडणं. जे नियमानं बांधलेलं असतं ते खेळणं, जे मुक्त असतं ते बागडणं. ढग, मेघ. जे वाऱ्यानं ढकलले जातात ते ढग, जे नक्की बरसतात ते मेघ. आकाश आणि आभाळ. आकाश निरभ्र असतं, आभाळ भरून येतं. रिकामा, मोकळा. वेळ जो दुसऱ्याकडं असतो तो रिकामा, आपल्याकडं असतो तो मोकळा वेळ. निवांत आणि शांत. कष्ट केल्यानंतर मिळतो तो निवांतपणा, काहीच न करता बसून मिळतो तो शांतपणा. आवाज, नाद. जो आपल्या चालण्यानं होतो तो आवाज, जो मोराच्या चालण्यानं होतो तो नाद.
झोका हिंदोळा. जो आपला नंबर बागेत कधी लागेल याची वाट पाहायला लावतो तो झोका. जो मुक्तपणे झाडांमधून खेळता येतो तो हिंदोळा. स्मित आणि हसणं. मनात एखादी गोड आठवण आली की जे दिसतं ते स्मित आणि जे लोकांसमोर दाखवावं लागतं ते हसणं. अतिथी आणि पाहुणा. जो तिथी न सांगता येतो तो अतिथी आणि जो आला की कधी जाईल असं मनात येतं तो पाहुणा. घोटाळा भानगड. जो अचानक न कळत होतो तो घोटाळा आणि जी नियोजनबद्ध पद्धतीनं होते ती भानगड. आपण हे असे काही जोड शब्द शोधण्यासाठी आपल्याला शुभेच्छा. आणखीन काही शब्द आपल्याला सांगतो. रोमांच आणि काटा. आनंदाची बातमी ऐकल्यावर अंगावर उभे राहतात ते रोमांच आणि भीतीच्या प्रसंगी अंगावर येतो तो काटा. मुखवटा चेहरा. माणूस जे खोटं खोटं दाखवतो तो मुखवटा आणि माणसाचा खराखुरा असतो तो चेहरा. याचक भक्त. देवळात देवाकडं काही मागण्यासाठी जातो तो याचक आणि देवावरच्या श्रद्धेपोटी देवाच्या दर्शनासाठी जातो तो भक्त. टोमणा शाबासकी. एखाद्याविषयी कुत्सित भावनेनं काढलेले उद्गार तो टोमणा आणि एखाद्याचं कौतुक करण्यासाठी काढलेले उद्गार ती शाबासकी. थप्पड आणि टोमणा. हातानं मारली जाते ती थप्पड आणि शब्दानं मारला जातो तो टोमणा. ओळख परिचय. एकमेकांच्या वरचेवर भेटीनं होते ती ओळख आणि एकमेकांच्या विचारांच्या देवाणघेवाणीतून होतो तो परिचय. भीक मदत. भूक भागवण्यासाठी दिली जाते ती भीक आणि उभारी देऊन जगण्यासाठी केली जाते ती मदत. कर लाच. सरकारी कार्यालयामध्ये टेबलावरून पावती घेऊन पैसे दिले जातात तो कर आणि त्याच कार्यालयात टेबलाखालून विना पावतीचे पैसे दिले जातात ती लाच.
कसा वाटला हा गंमतशीर प्रयत्न? या पोस्टचे मूळ लेखक अज्ञात आहेत, मात्र यात काही शब्दांची भर आमचे मित्र अर्जुन वेलजाळी सर यांनी घातलेली आहे आणि वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी.